खरं चालू. अगं, का, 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 का.
अहो हळूच. काय होऊ राहिलं लई?
वल्ल राहिलं ना.
चला ना, आलाय ना जवळ, ह्यो काय दवाखाना.
ते तो हागीज लावलं मला भलती अडचण होऊ राहिली ना.
मग आता ते खाली गळाला असतं ना, मग रक्त निघालं असतं खाली, तर मग काय केलं असतं?
या बाबा.
चला चला.
आयो.
अरे देवा.
आया बाबा, बाबा, बाबा.
आता खाली बसलेत का?
आयो.
अहो, उभे राहा.
देवा.
चला.
दुसरं काही झालं असतं चाललं असतं, पण हे लय बेकार.
नेमकं पोटात दुखू राहिलं का खाली दुखू राहिलं?
अगं खालून दुखलं तर पार कुठच्या कुठं लागत.
अरे रे रे, देवा देवा देवा.
डॉक्टरनीची गाडी वाटत.
हा आहे नशीब आपलं का ते आहे इथं, नाही तर ते भेटत नाही कोणाकडून लवकर.
अगं या बाबा.
चला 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 लवकर.
मला वरत पाय करताय ना.
आता थांबा. हा करा वर पाय. हा.
आई.
मागून हात लावू काय?
नको लावू कुठंच हात. मागून तो लावून लावून तर केलंय सगळं उपाळ.
तुम्हालाच लय हाऊस. हा तुम्हीच म्हणायची.
दोन पायल्या गेलं सकाळपासून, दोन पायल्या.
दोन पायल्या.
डॉक्टर नाही.
नमस्कार मॅडम, या मधी.
नमस्कार नमस्कार.
कणू नका इड बाई आहे, माणूस नाही.
या. काय झालं पेशंटला?
मॅडम तुमची बॅग जर तिकडे खाली ठेवली तर लय चांगलं होईल, कारण की पेशंटला आहे ना उभंच राहता येत नाही हो.
हा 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 हा. अरे घ्या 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 घ्या. हा, बसा बसा बसा.
हा.
नको, बसून तर लय वाढव राहिला.
एक मिनिट, एक मिनिट.
हा.
बसून तर लय वाढव राहिले या बाबा.
काय काय झालं काय?
मग उभं राहत्या का?
हा.
अगा का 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 का.
अरे
बादली लाव ग, बादली लाव.
आता खाली टेबल त्याला वलबी खाली बादली ठेवली चालेल का मॅडम?
बादली कशाला? काय जुलाब झाली का?
थांबा थांबा, मी आले बादली.
बादली लाव ग, बादली लाव ग, बादली लाव.
मॅडम बाथरूम कुठे आहे? बाथरूम
बाथरूम तिकडे पुढं. काय झालं नाव सांगा.
लय वाईट झालं, लय वाईट झालं.
नाव? हा वाईट झालं? पोटात दुखतंय का?
खाली टेबला खाली घालू बादली.
घाल बादली.
अरे
वर उचला ना टेबल.
अगा का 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 का.
अरे अरे अरे, सांभाळून सांभाळून.
थांबा.
तिकडं घाण नका करू बरं का.
हा
अगा का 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 का.
खालून गळू राहिलं मॅडम द्यायचं, गळू राहिलं सारखं.
हा सारखं करू राहिलं.
नुसती धार,
काय खाल्लं?
एवढी मोठी धार लागली.
काय गार लागलं? नाव सांगा, काय नाव आहे पेशंटचे?
त्यांचं गाव विशाल तोंडजोडे.
तोंडजोडे?
आज नाही आमचं. आज पाहा ना मॅडम, मला मॉलला जायचं आणि अचानक यायचं गळायला लागलं, काय करू आता?
तोंडजोडे. हा गळायला लागलं. मग काय जेवण काय दिलं त्याला इतकं गळतंय?
रात्री शेंगुळे खाल्ले ना त्यांनी,
संगड कशाला देतात मग? तब्येत बरी नसेल तर.
तुम्हाला सांगतो बाई, तुम्हाला सांगतो बाई, एवढा मोठा कोंब बाहेर आला,
ते लय आवडत आहे.
हा अरे बापरे, ते काय हे झालं का?
एवढा मोठा कोंब.
काय पोटात ते काय म्हणतात त्याला?
मुळ्यात मुळ्यात.
हा, मुळे मुळे, हा ते झालं असेल बाबा.
झालं असं.
खायचं ध्यान द्या ना थोडं.
ऐका ना मॅडम, कुठं शेंगुळे खाल्ले तर खाल्ले, वरून पपईचा रस लय पेले हो.
हा.
काय सांगू आता.
अरे चेक करावं लागेल.
आणि आज मला ऐन टायमावर जायचं आहे, अशी धार लागली, कसं घेऊन जाऊ या बाबाला संग? का बरं मी मेकअप बिकअप करून ठेवला त्याच्यासाठी.
ही बाई, ही बाई बादली पा, ही बादली पा तुम्ही किती भरली.
हा. अरे बाबा तिकडे गंध ऐ!
सापडा काय होतंय?
काय झालं याला? करंट लागला की काय? दाखवा इकडं. ए बटन खोला एक.
बटन खोलावंच लागेल का मॅडम?
हा.
नाही खोलत नाही चालणार का?
नाही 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 नाही, बटन खोलावं लागतं.
बापरे,
ते कॅचअप नाही करत ना.
उलट झालं मॅडम तुम्ही.
कुठं उलट धरलं? बरोबर आहे ना? ओके.
मॅडम हे अशीच दिसते जाफर झोपी.
अग बाई मॅडम,
अहो मॅडम,
अरे ते ना नस चेक करायला लागते.
मॅडम, अहो मॅडम,
इकडे आहे का?
अहो मॅडम, चुकलं इथं नाहीये, इथून एक घालून बुडाला.
अहो मॅडम, आता तुम्ही वर तपास राहिल्या, धार खाली चालू आहे.
अरे देवा, पण ते काय मागं लावू का हे आता?
हात लावून पाय, हात लावून पाय ना किती ओलं झालं.
कसं माणूस आहे आता ते नवरा.
अहो थांबा ना, ती तिच्या पद्धतीने करू राहिल्या मॅडम त्यांच्या पद्धतीने.
जीव चालला.
आता काय मागं असं लावायचं का त्याला?
मॅडम मी काय म्हणते, हे तुम्ही पेशंटला झोपायसाठी करेल का मॅडम?
अरे देवा, थांबा थांबा, चेक करायला दे.
पण मला नाही बसवते.
ऐका ना, इथं पडून घ्या तुम्ही, या इकडं, या इकडं.
हा.
अहो खालून धार लागून बादली भरली.
अरे बाबा बाबा, एक तर ते सर्वंट पण नाही आलंय आज, मला तर करावं लागेल सगळं.
हे बघा, आता मॅडम जे काही करायचंय ते तुम्हालाच करायचंय.
काय नाही बाबा, तू करते, मी नाही करणार ते गंधसा.
मी ना करू करू थकले मॅडम आता.
पण तू बायको आहे ना.
अहो,
त्या बाई काय पडलं हो मॅडम.
झोपा. काय देवा. तर आता अरे देवा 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 देवा.
हा ग ग ग ग ग. थांबा थांबा, करतील मॅडम नीट. थांबा मॅडम, तिकडं हात लावून पहा ना तुम्ही.
हं.
असा काय हात लावून राहिल्या वाकून?
आता
खाली बसून हात लावा.
अगं जायला बोड्याचे मागून दुखू राहिलं ना.
अरे तू झोकून का मी काय तुमचं दुःख राहिलं तर दाबायला आलं काय इकडं?
दाबू नका, पण चापून तर पहा तुम्हाला कळेल कस काय.
चापू पण त्या तिथं कसं चापू मी?
या बा
आता मग तिकडं हात नाही घालणार तर कुठं घालशान?
मॅडम, मॅडम, त्या मागच्या डॉक्टरनी डायरेक्ट बोर्ड घातला.
हा नाही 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 नाही, मी लेडीज डॉक्टर आहे, मी लेडीज डॉक्टर आहे, मी तसं काम नाही करत.
बोर्ड घालून असं गरा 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 गरा.
हा
मॅडम ऐका ना, द्यायला होतं तर आत्ता झालं द्यायला, मला होतं ना मुळे तो घाले डॉक्टर नाही का, त्याने का असा हात घातला आणि जी मध्ये गाठ अशी ढकलून दिली, डायरेक्ट डायरेक्ट तोडूनच टाकलं.
हा हा हा. अरे बाबा, अरे ते नाही ना बाबा, मोजे पण नाही ना माझ्या घरी आता. इथं काय करू मी?
काय नाही तुमचं
मोजे वोजे काय आहे नाही, कसं हात टाकायचं तिथं? दाखवा इकडं, दाखवा.
हँड ग्लोव्ह. ओ मॅडम
अगं, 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 नको बाई, नको नको नको.
ऐका ना, बाहेर तुमचे हँड ग्लोव्ह पडेल होते, मी पाहिले.
हा ते सुकवले ते, मला पण आठवलं नाही.
त्या तिकडे तिकडं त्या भीतीजवळ पडेल, आता पाहिले आम्ही.
थांबा थांबा, येते येते येते.
पण का हो?
ती घालपंडे मॅडम आहे का?
हं?
घालपंडे मॅडम आहे का?
चोटाळ मॅडम आहे, चोटाळ
हा भेटलं भेटलं.
हा?
चोटाळ मॅडम आहे.
भेटलं.
आता काय हात घालते का? ये बाबा बाबा, नको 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 नको, या बाबा बाबा.
आता ते
अहो, अहो, कळू नका ना, तुम्ही कुठं चालले?
अरे,
अहो, हात घातल्याशिवाय.
काजल काय काजल, नको ती हात घाली.
बंद करावं लागेल ना ते मागचं सगळं.
अहो, इकडं ऐका.
नको.
थांब थांब, पकड पकड, तू वाईफ आहे ना, पकड त्याचं थोडस.
थांबा ओ मॅडम, थांबा एक मिनिट. मी ना मानावराला समजून सांगत राहते. मग झालं.
बाई तो वर, बाई तो धरी तो पण नको.
काय धरू द्या.
पाय.
इकडं ऐका बाबा.
नको नको, ती त्या बाई केवढा पाहिजे.
मी
तुम्हाला नाही, थांबा मॅडम, हात नका घालू, थांबा. ऐका आता इकडं पहा माझ्याकडं, थांबा. जोपर्यंत मला चेक करीत नाही तोपर्यंत कसं काय कळन? हा, आणि ते हात नाही घातला तर मध्ये जाईन कसं काय?
आणि मेन तर तुमची तर मागच प्रॉब्लेम आहे इकडं.
हा, हात तर घालावंच लागल ना.
नको नको नको.
अहो, ती डायरेक्ट मा कसं बंद झाला तसं तुमचं बंद होईल.
हा.
अगं तो कुसळे बाबा आहे ना, तो ना काहीतरी घाली तो मधी, मग ते कोंबमध्ये जातो निघून.
काय?
मग आता ही हात घालीन तेव्हा बंद होईल कोण?
नको. ती तुंबळ अशी ती असं नको.
अरे ते चेक करावं लागतं ते.
आपण त्या गजरीका जाऊन आहे ना 3.5 तोळ्याला गरका देऊन येऊ.
हा हा.
हिच्याकडे नको.
असं नका करू, ते मॅडमची इन्सल्ट होईल.
ते ना ते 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 लोक काय करता माहितीये का? ते देशी उपाय करताना इथं डाम ठेवता इथं डगरेवर.
मारू नको ना अगं, मारू नको ना, मारू नको ना अटवे.
हा इथं. अरे अरे डॉक्टरला मारतोय, कसं माणूस आहे तो?
डॉक्टरला मारते तुम्ही.
तू इथं काल मारी तू इथं मारणार नाही तर इथं मारणार, इथं काल मारी ती.
हे तुझे नवरा येडा आहे का? तिथं तिथं पुढं कसं हात टाकायचं?
दुखण्याने येडा झाला हो मॅडम, दुखण्याने येडा झाला. नाही ते येडा नाही, मला गोजी मानली उकरू ते.
मी
हा, लय चांगलं आहे ते, लय चांगलं आहे. हा ना बाई, घालू दे एकदा हात.
आता आता मी काय म्हणतोय, हा.
वाक अशी खाली, अशी खाली वाक. हा घाला मॅडम, घाला आता, तो वाटेल तवर.
अरे बाबा, असं नको करू ना.
निघला का मॅडम? झालं झालं झालं.
छी बाबा, गंध.
मॅडम, ते भरलेलं टाकतं मी तिकडे ठेवा, तिकडे बाहेर टाका त्याला. छी.
काय रे देवा, काय काय करावं लागतं मला.
हळू. झालं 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 झालं. काय झालं तुम्हाला? काय झालं मॅडम?
अरे ते थोडं, अरे
दुसरं तोडलं काय तुम्ही?
अरे बाबा, तू पण काय कॉमेडी करत बसली का बाई?
तिने तिने पिळा दिला.
हे बघा, मी काय म्हणते, मी काय म्हणते आता
हा,
तो कधीच चांगलं होणार नाही, तो सत्यानाश होईल, तो जाळ होऊन जाईल. तो तो नाही काय केलं तुला माहितीये का?
हा पावडर लिहून देते.
काय केलं?
काय केलं तुला सांगू का? तिने तिने असा हात घातला, असा असा पिळला
काय केलं?
अरे ते घालावं लागतं,
आणि असंच लोटून दिला.
पण झालं ना आता आत.
पण ते वर करावं लागतं, नाही तर तुमचे ते बंद नाही होत मग.
बाहेर कस काय येत मग? सकाळी डब्याला गेलो.
नाही तर दुसरं दुसरं तयार होईल, तर बाहेर येण्यासाठी टेन्शन नका घेऊ. आता जास्त बाहेर निघालं ना, जास्त निघालं ना आता.
बाई तो किती लोकांचे घातला?
अरे बाबा, मी किती लोकांचे नाही घातलं, मी इंजेक्शन देते असं करून.
हा.
मॅडम.
तिथं हात नको बाय, तिथं हात नको लावू बरं का, तो असा ठाक येतो ना ठेवून.
अजून टाकू का? अजून टाकू का?
तिथं हात नको लावू, नाही तो आलं, मी डायरेक्ट कुठंच हात लावेल मग. हा.
हा डॉक्टर म्हणजे देव माणसं राहते आणि तुम्ही तिला असं करू राहिले आणि तुमचं कधी बरं व्हायचं मग?
हा. या माणसाला रिस्पेक्ट नाही आहे, काय पण बोलतो.
जिथं दुखत आहे तिथंच मारित.
जाऊ दे मॅडम, तुमची फी किती झाली?
1500 रुपये.
ऐका मॅडम, तुम्ही आता तेवढी गाठीला पिळा मारला, पण तो पुढच्या याला तेवढा पिळा मारा आणि तो रात्रीचा लय त्रास देतो मला.
हा. अरे देवा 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 दा, आता त्याचा इलाज माझ्याकडे नाहीये.
मी चाललो, तू फी दे नाही तर नको देऊ.
अहो थांबा ना.
नको,
नाही नाही.
अहो नाही ना मॅडम, ऐका ना, मी तुमच्या पाया पडते.
त्याचा इलाज माझ्याकडे नाहीये ते. अरे बाबा, नको नको नको.
हा, वांतिनीची एकच पळ मा वांतिनीची एकच.
तुम्ही काय थांबा ना.
अहो थांबा ना.
ए, थांब. अरे, दवा द्यायची आहे त्याला, पावडर द्यायची आहे.
अरे देवा, ऐका ना मॅडम, मी त्याला पुढच्या वेळेस गोड बोलून घेऊन येईन बर का, पण त्याच्या तेवढं पुढच्या याला पिळा मारा, कारण की मला ना रात्रीचा एवढा त्रास देतो, एवढा त्रास देतो ना मॅडम, उपटून टाका.
हा. हा. अरे बापरे, पण पुढच्याला कसं करू शकतो? आ! उपटून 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 टाकशील तर कसं करेल तो?
काय झालं तुम्हाला? काय
ते
ते जाऊ दे बरं, नाही करायचं मला, मी थकून गेले आता लग्नापासून करून करून.
हा. झोपून किती किती करतो, किती करतो?
एका टायमाला सात सात करतो.
अरे बापरे, माणूस आहे की काय येतो? म्हणूनच त्याच्या मागे निघतंय सगळं.
हा, तो पुढून पुढून कंबर हलवितो ना.
हा, पुढून करतो, मागे निघत.
हा, मग तेच प्रॉब्लेम आहे.
काय रे माणूस आहे बाबा, तुझी सांभाळ घे बरं का, नाही तुला पण त्रास होईल मग.
मला तर आता वाटू राहिलं तो गेला पळून, आता मीच मा प्लास्टर करून घेऊ.
अरे तो कुठे पेशंट गेला?
ऐका मॅडम, फोन पे करून देते नंतर, आपण घरगुती.
नाही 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 नाही, पेमेंट करून जा, पेमेंट करून जा.
पैसे घेऊन पळाला ना.
अरे नाही नाही नाही, तसे किती लोक आहे माझे पेमेंट पेमेंट नाही केला असे विसरून जाता गावातले लोक.
मग एक काम करा मग आता. एक काम करा मग आता, माझ्याकडे काही पैसे नाही, तो पैसे घेऊन पळून गेला, मोबाईल घेऊन पळून गेला, तुम्ही मा प्लास्टर करा म्हणजे सेम टू सेम होऊन जाईल.
हा. एक काम कर, एक काम कर, इकडे ये, इकडे नंबर दे, नंबर दे, घे दे नंबर. आणि ते दवा पण लिहावी लागेल ना.
हा घ्या.
मेडिकल मधून घे ORS. ठीक आहे, 2 पॅकेट घे तोपर्यंत.
हा. हा. हा, ते मागून ना आता ते लागल ना हागीच.
आणि हागीस लागलं तर दे बाबा.
नाही आता गळायचं पण झालं म्हणजे तरी बी थोडे दिवस, 2-3 दिवस लागल ना.
हा नाही, आज आज पाहून घे, दवा दे, पावडर ते पाण्यात टाकून दे, 3 टाइम दे आणि नंतर बघ काय करायचे बाबा तुमचं, हा ना.
चालेल. हा.
आणि तुमचे 1500 रुपये बाकी.
हा.
आणि नंबर दे, काय नाव तुझ्या?
माझं का काजल तोंडजोडे.
हम्म. आणि विसरून नको जाऊ बरं का.
नाही नाही, देईन ना मॅडम तुम्हाला मी काढून पैसे.
हा हा. काय
पैसे तिकडून मानावऱ्याकडून काढून.
नवरे बायको तसंच झाले बाबा, एकत्र आले असं असे असे.
हा काय करत्या मग आता, एकत्र केल्याशिवाय होतच ना मॅडम, रातच्याला आम्ही एकत्र राहतो.
हा. म्हणूनच तो त्रास देतो जास्त, पुढं पुढं त्रास देतो ना मागे निघताय तुमच्या.
थकून गेले. हा मग जाऊ का मॅडम आता? मी घेऊन टाकीन ते गोळ्या देऊन टाकीन.
नंबर नंबर भाऊ नंबर.
घ्या ना, 61 62
हम्म.
74 46 55.
हा. 4655.
हा.
रॉंग नंबर नाही ना?
नाही, रॉंग नंबर नाही. मी कधीच कोणाला रॉंग नंबर लागून देत नाही.
ठीक आहे.
त्या बाबाचा रॉंग नंबर लागायला लागला होता त्या दिवशी वाचले मी.
हा.
हा, द्या मग ती चिठ्ठी.
ते चिठ्ठी काय मिस्टेक झाली या तुमच्या गडबडीमध्ये. नंबर इकडे लिहायचे आणि ते तुमच्या कागदात लिहून दिलं मी.
हा, घ्या ना. 61 62.
हा.
हा, 28.
घ्या.
55.
आणि तुला तर पाहायला पाहिजे ना, पेशंट निघून गेला या.
आता मी चालले. ऐका ना, एवढी बादली फेकून द्या फक्त रस्त्यात.
हा, मी नाही फेकणार. अरे काय लोक आहे बाबा, काय दवा घ्यायला येतं का? डॉक्टरांना सेवा करायची असते का? कसे कसे पेशंट येतात बाबा. कुठे गेली? लई घाण वाटतंय मला. एक तर तो मुलगा पण नाही आला आज काम करायला. बाबा किती वास येतोय. मला बिमार करून टाकणार. काय लोक रे देवा, पैसे पण नाही दिले, मोफत मध्ये सेवा करून गेले.